आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबजामुनच्या प्रीमिक्सपासून परफेक्ट gulab jamun कसे बनवले ते बघणार आहोत. तर पाक एकदम परफेक्ट झालेला आहे, जास्त नाही आणि कमी पण नाही. बघू शकता तुम्ही त्या गुलाबजामुनमध्ये पाक एकदम मस्त असा आतपर्यंत छान असा मुरलेला आहे आणि दिसायला एकदम भारी, खायला चविष्ट असे हे gulab jamun तयार झालेले आहेत. असे हे परफेक्ट gulab jamun बनवण्यासाठी प्रीमिक्स भिजवताना काय करायचं म्हणजे गुलाबजामुनला एकदम क्रॅक पडणार नाही किंवा चिरे पडणारच नाही. एकूण एक गुलाबजामुनना बिना क्रॅकचा तयार होईल. तुम्ही तळल्यानंतर किंवा पाकात टाकल्यानंतर सुद्धा एकदम परफेक्ट त्याचा आकार किंवा त्याला क्रॅक जाणार नाही. चला मग जास्त बडबड न करता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. चला मग इथे मी 200 ग्रॅमचं पॅकेट घेतलेलं आहे, प्रीमिक्स आहे गुलाबजामुनचं, ते एका पातेल्यात टाकून घेतलं. आणि आता यासाठी आपण घेतलेलं आहे 120 ml दूध. तर हे नॉर्मल म्हणजेच रूम टेम्परेचरवर ठेवलेलं दूध आहे, एकदम जे थंड पण नाही आणि एकदम असं कोयमट पण नाही, नॉर्मल रूम टेम्परेचरवर असलेलं. आता ते अगदी थोडं थोडं टाकायचं, एकदम भस्कन एका वेळेस नाही टाकायचं, अगदी थोडं थोडं टाकून अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हाताने सुद्धा हे मिक्स करू शकता, मी चमच्यानेच मिक्स करत आहे, तरीसुद्धा परफेक्ट असे gulab jamun तयार होतात. आता हे बघा कोरडं वाटत आहे हे पीठ, तर यामध्ये पुन्हा मी दूध घेतलं 20 ते 25 ml वगैरे जवळपास, आणि ते सुद्धा मी थोडं थोडं टाकून घेतलं आणि अगदी चांगलं असं परफेक्ट त्याला भिजवून घेतलेलं आहे. एकदम कोरडं नाही आणि एकदम खूप असं सैल एकदम पण नाही, दिसत असल्याप्रमाणे असं पीठ भिजवलेलं आहे. बघू शकता छान असं दबून राहिलेलं आहे. आणि आता हे तुम्हाला असं थोडं सैल वाटत असेल थोडंसं, पण ते थोडंसं मुरायला ठेवायचं 10 ते 15 मिनटं किंवा 20 मिनटं, तर ते चांगलं असं पुन्हा ड्राय होऊन जाते, ते छान मुरल्या जाते. त्यामुळे काय होते, गुलाबजामुनला क्रॅक पडत नाही. तर तुम्हाला नंतर दाखवते पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण पाक करायला ठेवू.
तोपर्यंत पहिल्यांदा पाणी टाकून घ्यायचं थोडंसं. गॅस ऑन केली म्हणून, नाहीतर नाही टाकलं असतं तरी चाललं असतं. आता इथे 2 कप झाली, पुन्हा इथे मी अर्धा कप घेतली, पुन्हा इथे अर्धा कप टाकून देते, म्हणजे 3 कप साखर झालेली आहे. बघू शकता तुम्ही. आणि तरी चालेल, आधी आपण अर्धा कप टाकलेलं होतं, तर इथे 1 कप 2 कप, आधी अर्धा कप टाकलेलं होतं. आता हे चांगलं मिक्स करत राहायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं साखर विरघळेपर्यंत. गॅसची पॉवर हाय थोडीशी हायच करायची. तोपर्यंत इकडे आपलं पीठ मुरते चांगलं 10 मिनटं तरी, फुल पॉवर आहे.
साखर विरघळेपर्यंत कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं, नाही तर खाली साखर लागू शकते आणि मग जळल्यासारखा पाक आपला लागतो. साखर पूर्णपणे विरघळली. आता छान असा उकळी येऊन राहिलेला आहे. तर गॅसची फ्लेम आता काय करायची, गॅसची फ्लेम आता करायची मीडियम आणि याला 5 ते 10 6-7 मिनटं याला चांगलं उकळू द्यायचं. गुलाबजामुनचा पाक जो आहे एकदम घट्ट नाही राहत. बघा 5 मिनटं झालेले आहेत आणि आपला पाक मस्तपैकी असा रेडी आहे. जर तुम्हाला हे असं काढता आलं ना तर हे काढून घ्या. हा जो मळ आहे, हे काळं जे आहे ना हे काढून घ्या. तर आता काय करायचं, हे बघा असा थोडा चिकट आहे, बस गॅस बंद करायची. हाफ टीस्पून विलायची पावडर टाकली, मिक्स करून घ्यायचं. दुधामध्ये 3 ते 4 काड्या केसरच्या टाकलेल्या होत्या ते टाकून घ्यायचं. तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा हे केशर टाकू शकता. आता हे छान सुगंध येऊन राहिलेला आहे. आता काय करायचं, त्याला झाकून ठेवायचं, म्हणजे हे गरम राहायला पाहिजे. तर आपण यामधलं हे चम्मच काढून घेऊ. तर इथे बघू शकता आता याला झालेले आहे 10 ते 15 मिनटं. आता छान असं घट्ट आलेलं आहे. आता याला काय करायचं, थोडंसं असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. आता मी तूप घेतलेलं आहे, असं हाताला लावून घ्यायचं आणि छान असे गोळे तयार करून घ्यायचे. आणि
पीठ अशा प्रकारे भिजवलं ना आपण तर त्याला मुरायला ठेवलं तर त्याने काय होईल, तुम्हाला म्हणजे जास्त मॉलिश करायची गरज पडणार नाही, कमी वेळात जास्त काम होईल आणि आपले गुलाबजामुनलासुद्धा असा जे आहे क्रॅक पडणार नाही आणि एकदम त्या gulab jamun बनवताना असं मॉलिश करायची गरज पडणार नाही, एकदम परफेक्ट असे आपले gulab jamun तयार होतात. तर त्याचे असे छोटे छोटे किंवा मोठ्या साईजचे तुम्हाला जसे पाहिजे तसे बॉल्स बनवून घ्यायचे आणि ते एका प्लेटमध्ये काढून रेडी ठेवायचे. आता हे एका वेळेस खूप जास्त नाही करून घ्यायचे, म्हणजे 10 15 15 20 असे वगैरे तयार करून ते लगेच तळून घ्यायचे. इकडे तेल गरम करायला ठेवलं gulab jamun हे करतपर्यंत, आणि तेल खूप जास्त गरम नाही ठेवायचं याच्यासाठी. आता बघू शकता गुलाबजामुनचे जे बॉल्स राहते ते तयार झाले 15 ते 20. आता हे बाकीचं जे मिश्रण आहे ते पुन्हा झाकून ठेवायचं, नंतर त्याचे लागले तेव्हा गोळे बनवून घ्यायचे. आता इकडे तेल गरम झालं हे कसं समजायचं, तर अगदी हलकंसं गरम पाहिजे, म्हणजे आपण छोटासा गोळा टाकून बघायचा, तो लगेच वरती आला म्हणजे खूप गरम आहे आपलं तेल. तर अशा प्रकारचं तेल नाही पाहिजे. आता जसं मी गोळा टाकलेला आहे तो अलगद हळूहळू येऊन राहिलेला आहे वरती. तर अशाच प्रकारचं आपल्याला इथे तेल तापलेलं पाहिजे. आपण जर गोळा टाकला छोटासा तो लगेच वरती आला, म्हणजे तेल एकदम म्हणजे थोडंसं जास्तच गरम आहे. तर तसं तेल नाही पाहिजे याला, नाहीतर gulab jamun लगेच कलर येईल पण आतमधून शिजणार नाही. तर त्यामुळे काय करायचं की आता आपण टाकून घेऊया gulab jamun. तर हे gulab jamun टाकून घ्यायचे, पटापट टाकायचे आणि लगेच हलवायचं, नाहीतर हे खालून बघा तुम्हाला दिसेल आता असे म्हणजे आपण मी त्याला भरपूर वेळ हलवलं नाही, त्यामुळे ते डागं खाली पडतील. हे बघा लगेच असे वरती येतात थोड्या वेळाने, छान असे ते लाईट वेट होतात आणि त्याचा आकार मोठा होतो आणि फुगल्या जातात. तर ते बघा पहिले किती छोटे होते, आता मोठे झाले. आणि हे कमी पॉवरवरच तळायचे, कमी लो फ्लेम ठेवायची गॅसची. आणि जमेस्तोवर अशा प्रकारचे पदार्थ तळताना खोलगट असलेली कढई घ्यायची, पसरट कढई नाही घ्यायची आहे. तर यामध्ये काय होते का तेलही कमी लागते आणि छान असे खोलवर असे म्हणजे तळले जातात आपले gulab jamun. आणि बघू शकता त्याला टाकल्यानंतर ना थोड्या वेळाने असंच झाऱ्याच्या मदतीने किंवा छोट्या चमच्याच्या मदतीने असं हलवत राहायचं. जर त्याला आपण टाकल्यानंतर तसेच ठेवले ना तर हे बघा तुम्हाला छोटे छोटे असे डाग दिसत आहे, ते दिसणार नाही नंतर तळल्यानंतर, पण असे एकदम जास्त वेळ नाही ठेवायचे. आणि अशा प्रकारे चमच्याने किंवा झाऱ्याच्या मदतीने असं हलवत राहायचं कंटिन्युअसली. थोडेसे पेशन्स लागतात हे gulab jamun तळण्यासाठी, पण असे जर केले ना तुम्ही एकदम परफेक्ट gulab jamun होतात. खूप छान एकदम मस्त पाक मुरेपर्यंतसुद्धा एक नंबर असे तयार होतात. तर याला लागू शकतात 3 ते 4 मिनटं जवळपास तळण्यासाठी, किंवा 4 ते 5 मिनटंही लागू शकतात. जास्त घेतले किंवा कमी घेतले तर कमी वेळही लागू शकतो. तर छान असा कलर येईपर्यंत आणि तुम्हाला किती डार्क पाहिजे किती नाही त्यानुसार तुम्ही इथे तळून घ्या. पण आता दिसेल तुम्हाला अगदी 3 ते 4 मिनटानंतर अशा प्रकारचा कलर आलेला आहे. तर याच प्रकारे मी कलर काढून घेते. तुम्हाला अजून थोडासा डार्क पाहिजे असेल ना तुम्ही यापेक्षाही डार्क तुम्ही इथे करू शकता. तर हे मी आता काढून घेणार आहे आणि लगेच हे पाकामध्ये टाकून घ्यायचे. तर बघू शकता एकाही gulab jamun ला क्रॅक गेलेले नाही आहे, तुम्ही बघत असाल. तर आता हा पाक जो आहे आपण झाकून ठेवलेला आहे, त्यामुळे गरमच आहे, एकदम असा लाईट लाईट गरम आहे. आणि गरम नसेल ना तर 1 मिनटासाठी तुम्ही ते गॅस ऑन करा, थोडासा कोळमट होऊ द्या, नंतर त्यामध्ये gulab jamun टाका. आता हे गरम गरम gulab jamun टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून त्याला मुरत ठेवायचे. तोपर्यंत आपण इकडे दुसरी बॅच तळून घेऊया.
तर अशाच प्रकारे सगळे gulab jamun करून घ्यायचे. तर आता इकडे पटापट गोळे तयार करून घ्यायचे आणि लगेच टाकून घ्यायचे. टाकल्यानंतर लगेच असं हलवायचं, नाहीतर मगाशी दिसत असल्याप्रमाणे डाग पडतील. आता जे तुम्हाला दाखवते याला बिलकुल डाग पडणार नाही. पुन्हा मी नंतर टाकून घेतले आणि बघू शकता मस्त असे टम्म फुगलेले आहेत. फक्त मी याला हलवत राहिली कंटिन्युअसली असं. तर बघा, पुन्हा व्हिडिओ आवडला तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली, किंवा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. तर अशा प्रकारे gulab jamun आपले तळून झालेले आहेत. तर हे आधी टाकलेले म्हणून याचा कलर डार्क आला आणि ते शिजायचे आहे. हे जर पुन्हा तेलामध्येच ठेवले याचा खूप डार्क कलर होऊन जाईल, म्हणून मी हे आधी काढून घेतले आणि नंतर ते काढून घेणार आहे. आता हे सुद्धा टाकून घ्यायचे आणि एक चम्मच फिरवायचा टाकल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं त्याला. आणि जे आधीचे बघू शकता दुसरे बॅच टाकतपर्यंत ते मुरल्या गेलेले आहे, खाली बसून राहिलेले आहे, म्हणजे ते छान असे मुरून राहिलेले आहे. आणि जर असे केले ना तुम्ही पाक मस्त आतपर्यंत मुरल्या जातो. फक्त तळण्यासाठी पेशन्स हवे असतात. आता अशा प्रकारे मी 2 ते 3 बॅचेस अशा प्रकारे तळून घेते आणि पाकामध्ये टाकून.
आता हे पूर्ण तळून झाले तर एवढ्या 200 ग्रॅमच्या प्रीमिक्समध्ये 50 ते 60 gulab jamun झालेले आहेत. थोडा छोटा साईज झालेला आहे त्यामुळे. तर आता हे अर्धा तास तरी पाकामध्ये मुरत ठेवायचे, नंतर अर्ध्या तासानंतर आपण भेटूया.
तर आता झालेलं आहे अर्धा ते पाऊण तास आणि आपले gulab jamun बघा एकदम परफेक्ट झालेले आहे. कमी नाही आणि जास्तसुद्धा नाही, थोडासा जास्त झाला तरी चालेल पण कमी करू नका. पण एखाद्या सणासुदीला किंवा एखाद्या कोणत्याही वेळेस तुम्ही कोणाला पाहुणचार करायचा असेल तर एकदम पटापट करू शकता या पद्धतीने केले तर. तर नक्की करून बघा आणि मस्त खा, स्वस्त राहा. gulab jamun हा तुमच्यासाठी. तर घ्या पटापट एक आणि मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.